Sanej Ayurvedic food supplement and medicine. Phaltan आगाराची बिकट अवस्था, बस खटारा,अधिकारी कर्मचाऱ्यांचा प्रवाशांना बारामतीला जाण्याचा सल्ला. सध्या फलटण आगाराची दयनीय अवस्था झाली आहे. आगारातील बहुतेक गाड्या खटारा झाल्या, त्यामुळे पुणे, कोकणात, सातारला जाण्यासाठी गाड्या उपलब्ध नाहीत किंवा ज्या गाड्या सोडतात त्यामध्येच बंद पडतात. त्यामुळे प्रवाशांना प्रचंड आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. त्यात भरीसभर म्हणून आगारातील अधिकारी व कर्मचारी प्रवाशांना बारामती डेपोला जाण्याचा सल्ला देत आहेत. हे म्हणजे आपलं गाढव दुसऱ्याच्या घरी बांधण्यासारखं चाललंय. याची संबंधितांनी लवकरात लवकर दखल घेऊन फलटण आगाराचा प्रवाशांना होणारा त्रास दूर करावा, अशी मागणी प्रवाशांमधून होतीये. याबाबत प्रवाशांनी दिलेली माहिती अशी, फलटण आगाराची सध्या परिस्थिती अत्यंत खराब झाली आहे. फलटण बस स्टँड सध्या फक्त शोभेची वस्तू झाली आहे. सकाळी 9 ते 10:30 या दरम्यान फक्त एकच बस सातारा इथं सोडली, ती सुद्धा जनरल बस. म्हणजे ज्यांना काही महत्त्वाचं काम आहे त्यांना सातारा केव्हा येईल याचीच वाट पाहत बसमध्ये बसावे लागत आहे. सातारला खूप कमी बस आहेत, त्या सगळ्या जुन्या आणि भंगार गाड्या 2-2 अडीच तास लावतात सातारला जायला, असा अनुभव प्रवाशांनी सांगितलाय. पुणे स्टेशनला जाण्यासाठी फलटण आगारातून जाणाऱ्या बस एवढ्या हळू जातात की प्रवासी बेहाल होतात. पुणे स्टेशनवर स्वारगेट मुंबईकडे फलटणवरून जाणाऱ्या बस दिवे घाट चढून गेल्यावर सतत बंद पडत. काही महिन्यांपूर्वी फलटणवरून गेलेली एक गाडी दिवे घाटात बंद पडली होती. थंडीच्या दिवसात एक तासाहून अधिक वेळ रात्री प्रवासी दुसऱ्या गाडीची वाट पाहत होते. त्यामध्ये वयस्कर महिला, भगिनी, लहान मुले बेजार झाली होती. या गाडीचा काटा 60वर लॉक केल्यामुळे दिवे घाट चढणंसुद्धा या बसला अवघड झालं होतं. त्यात ही बस जेवायलाही त्यानंतर एका ठिकाणी थांबली. म्हणजे दुष्काळात 13वा महिना असंच म्हणावं लागेल. कुठे नेऊन ठेवला आहे फलटणचा बस डेपो, असं प्रवासी म्हणू लागलेत. फलटण डेपोमधून 19 गाड्या रत्नागिरीसाठी सोडणार होते. मुलाला पुण्याला जायचं होतं. मी सव्वा तास स्टँडवर थांबल्यानंतर मला परिस्थिती कळली, म्हणून मी सरळ बारामतीला गेलो आणि त्याला बसमध्ये बसवले. याबाबत आम्ही डेपोकडे अर्ज देऊन थकलो, पण कुणी लक्ष देत नाही, तक्रारीची दखल घेतली जात नाही, असं एका प्रवाशानं सांगितलंय. अशी अत्यंत दयनीय अवस्था फलटण आगारातील बस गाड्यांची बनली आहे, असं प्रवाशांनी सांगितलंय. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.